नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, या आधी आपल्या चॅनलवर मी कोकणातली एक पावसाळी भाजी आखूर अशा नावाचा एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वर आय बटनमध्ये कुठेतरी आहे, नक्की पाहून घ्या. तर त्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट अशीही आली होती की विशाखा, आम्हाला कोकणी पद्धतीची टाकळ्याची आणि भारंगीची भाजी कशी बनवतात हे बघायला नक्की आवडेल, तर ते प्लीज आम्हाला दाखव. तर आज आम्ही सगळ्या जणी मिळून रानात चाललोय. बघूया आपल्याला कोणती भाजी खायला मिळतीये, कोणती भाजी आपल्याला मिळतीये.
हा
कपडे घेऊन तू येणार नाही नंतर.
कपडे घेऊन आलं, कपडे
हा? फुल तयारी. मी येऊन आंघोळ कधी करी चार तास लागले आंघोळ.
फन्ना का चेहरा लपवताय? काय मम्मी?
अरे पाय घाबरत तुझ्या.
आणि काय करतय?
हमला करायला लागले. ए पायाकडे बघा, कानू कुठे
काकीन झोलाच आणला नाही.
जून आहे वाटतं, सुटत नाही मला हातात.
टाकळीन म्हणजे
लांब पानाची.
मंडळी, खरं तर आम्ही आमच्या मराठी शाळेकडे जाणार होतो, कारण तिथे टाकळ्याची भाजी भरपूर प्रमाणात मिळते. पण आम्हाला वाटेतच हा एक तट लागलाय जिथे आजूबाजूला काजूची बरीचशी झाडं लावली आहेत, पण त्या झाडांना आपल्याला काही नुकसान नाही करायचं आहे, आपल्याला फक्त तिथली रानभाजी तोडायची आहे, वेचायची आहे. तर ही ती रानभाजी टाकळा. पण मम्मी सांगतीये की हा टाकळा नाहीये.
दोन प्रकार असतात टाकळ्या.
मम्मी सांगतीये टाकळ्याच्या भाजीचे दोन प्रकार असतात, एक टाकळा ज्याची आपण भाजी करून खातो आणि दुसरी म्हणजे टाकळी, पण त्या टाकळीनीची भाजी नाही करत. मंडळी, जसं की मी तुम्हाला म्हटलं, टाकळा आणि टाकळीन असे दोन वेगळे वेगळे प्रकार असतात, तर ते दोनही प्रकार आता माझ्या हातात आहेत. हा आहे टाकळा ज्याची आपण भाजी करतो. तुम्ही बघू शकता ह्या टाकळ्याची पानं जास्त रेषा वगैरे नाही आहेत ह्याच्यावर, म्हणजे ज्या व्हेन्स असतात पर्णरेषा, तर त्या नाही आहेत, तर त्या अगदी व्यवस्थित दिसतही नाही आहेत. तर ह्या टाकळ्याची भाजी होते आणि ह्या पानांचं टेक्स्चर पण अगदी व्यवस्थित असं आहे एकतर्फा. आणि हे जी दुसरी आहे टाकळीन, तर ह्या टाकळीनीच्या ज्या व्हेन्स आहेत, ह्या पानांवरच्या व्हेन्स, तर त्या व्यवस्थित दिसतायत सुद्धा. पुढच्या भागावर बघितलं तरीही दिसतायत आणि इकडे मागून बघितलात तर तरीही दिसतायत. त्यामुळे जे माझ्यासारखे नवखे आहेत रानभाज्यांमध्ये, तर त्यांनी ह्या दोन प्रकारांवरून ओळखावं. तुम्हाला इथे वेगळे दिसतायत का? राही दिसतायत?
हो.
वेगळे दिसतायत ना? हा आहे टाकळा आणि ही आहे टाकळीन. ह्याची भाजी करतात आणि ह्याची भाजी नाही करत. दोन वेगळे वेगळे फरक दिसतायत ना? मंडळी, मघाशी तुम्हाला जी टाकळीन दाखवली ना, तर ही तीच आहे. आता इथली पानं तुम्हाला व्यवस्थित दिसत असतील.
खरं तर या बायकांना रोवणं शोधण्यासाठी म्हणून या रानात आतमध्ये घुसत होत्या, पण यांना एक गोष्ट कळत नव्हती की रोवणं एवढ्या दिवसाची कोण ठेवतं. पहाटे अगदी दिसायला लागलं की घरातली पुरुष मंडळी रानात जाऊन रोवणं घेऊन येतात, त्यामुळे यांना काही रोवणं मिळाली नाहीत.
चला तुम्ही शाळेकडे चला आणि असली तर घेऊन या.
मंडळी, आत्ताच आम्ही माझ्या शाळेच्या इथून जाऊन आलो. या बायकांनी तिथून काही भाजी त्यांना सापडली, ती गोळा केली आणि मी हे एक कृष्णकमळाचं फूल तोडलं.
शाळेत गेले होते ना, शाळेत आतमध्ये फिरून आले. शाळा बंद होती, व्हरांड्यातूनच बघून आले. खिडकी उघडून एका एका वर्गाची खिडकी उघडून शाळेतला वर्ग बघितला आणि शाळेच्या दिवसातल्या सगळ्या आठवणी एकदम अशा डोळ्यासमोरून निघून गेल्या. ते दिवस आठवले आणि थोडीशी इमोशनल पण झाले मी, पण शांत केलं स्वतःला, कारण तसं इमोशनल होऊन आता काहीच उपयोग नाही आहे. त्या आठवणी माझ्या मनात कायमच्या राहणार आहेत. पण आता शाळेमध्ये नाही, शाळेची पूर्ण रया गेली आहे, कारण शाळेत मुलंच नाही आहेत आणि आजूबाजूचा परिसर पण असा एकदम विचित्र भयान असा झाला आहे. पण शेवटी शाळा आहे ती माझी सगळ्यात आवडती जागा. हा पाठीमागचा डोंगर दिसतोय, किती भारी दिसतोय ना, म्हणजे अख्खा हिरवा हिरवा गार झालाय. कशा डोंगर रांगा पसरलेल्या आहेत, एक नंबर वाटतंय. आणि आता डोंगर हिरवा आहे, वरून काळी चादर पसरली आहे, पाऊस जोरात येणार आहे.
घरी आल्यानंतर मम्मीने त्याच रात्री भाजीची तयारी करायला घेतली. तिने पानं वेगळी करून घेतली, भाजी व्यवस्थित निवडून घेतली. मंडळी, शक्यतो कोणतीही रानभाजी रस्त्याच्या कडेला असेल तर ती घेऊ नये, कारण गाड्यांचा धूर आणि आपल्या माणसांचं रस्त्यावर कुठेही कसंही थुंकणं, त्यामुळे रस्त्याच्या कडेचा भाजीपाला कधीच गोळा करू नये. भाजी दुसऱ्या दिवशी शिजवायची होती आणि म्हणूनच निवडून घेतल्यानंतर मम्मीने त्याच रात्री टाकळ्याची भाजी उकडवून घेतली. अगदी पाल्याच्या भाजीप्रमाणेच या भाजीमध्ये सुद्धा पाणी वापरायचं नसतं आणि त्यामुळेच भाजी उकडून घेताना मम्मीने त्यामध्ये जे पाणी घातलं होतं ते पाणी काढून टाकलं आणि भाजीचा फक्त चोथा इथे घेतलाय. त्यामध्ये तिने थोडंसं तिखट घातलंय आणि इथे नेहमीप्रमाणेच फोडणीची तयारी केली, ज्यामध्ये एका पातेल्यात तेल घेतलंय आणि लसूण थोडी जास्त घातली आहे, कारण रानभाजीमध्ये किंवा कोणत्याही पालाभाजीमध्ये लसूणचं प्रमाण जर जास्त असेल तर त्या भाजीला एक वेगळीच चव येते. लसूण घातल्यानंतर जिरं मोहरी घातली, ती तडतडल्यानंतर इथे कांदा परतून घेते ती. कांद्याचा रंग हलकासा सोनेरी होऊ लागल्यानंतर मम्मीने त्यामध्ये हळद घातली आणि त्यानंतर तिखट घातलेला भाजीचा चोथा त्या फोडणीमध्ये घातला, तो फोडणीला दिला, व्यवस्थित ढवळून घेतला.
त्यानंतर वरून इथे भाजीमध्ये खोबरं भुरभुरलं. मंडळी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं, कोणतंही प्रकारचं खोबरं वापरू शकता. खोबरं फक्त या टाकळ्याच्या भाजीची चव वाढवतं, त्यामुळे खोबरं हे ऑप्शनल आहे. विदाऊट खोबरंसुद्धा भाजी खूप छान लागते, तितकीच चविष्ट लागते. आणि मला माहिती आहे आपली बरीचशी कोकणातली मंडळी आपला हा व्हिडिओ पाहतायत, त्यांना टाकळ्याची भाजी, भारंगीची भाजी, रानभाजी खूप आवडते. तर मंडळी, या गणपतीत जेव्हा कोकणात याल, गावी याल, रानात जा, भाज्या शोधा आणि भाजी करून नक्की खा, कारण या अशा प्रकारच्या भाज्या ना आपल्याला फक्त पावसाळ्यात मिळतात. आणि हो, तुम्ही सांगितलं होतं म्हणून हा व्हिडिओ केला, टाकळ्याची भाजी तुमच्यासोबत शेअर केली, त्यामुळे तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या गावच्या आठवणीसुद्धा माझ्यासोबत शेअर करा.